भारतातील बुलेट ट्रेनचं स्वप्न आता हळूहळू प्रत्यक्षात येताना दिसतंय आणि या स्वप्नाला नव्यानं गती देण्यासाठी जपानकडून एक जबरदस्त पाऊल उचलले गेले. जपान आता भारताला दोन शिंकान्सेन bullet train गाड्या मोफत देणार आहे. हो, खरंच, E5 आणि E3 या अत्याधुनिक ट्रेन भारतात येणार आहेत आणि त्या मुंबई अहमदाबाद bullet train प्रकल्पाच्या चाचणीसाठी आणि तपासणीसाठी वापरल्या जातील. या निर्णयामुळे भारत आणि जपानमधील नातं केवळ राजकीय किंवा आर्थिक न राहता आता तंत्रज्ञान आणि विकासाच्या पातळीवर आणखीनच मजबूत होतंय. या ट्रेन 2026च्या सुरुवातीला भारतात येण्याची शक्यता आहे. त्याआधी भारतातल्या पायाभूत सुविधा, ट्रॅक, सुरक्षा व्यवस्था सगळ्यांची कसून चाचणी केली जाणार आहे. शिंकान्सेन म्हणजे जपानचं गर्वाचं तंत्रज्ञान आणि तेच तंत्रज्ञान भारतात येते. ही एक मोठी गोष्ट आहे, कारण ही एक फक्त ट्रेन नाही, ही आहे वेग, अचूकता आणि प्रगत इंजिनिअरिंगची ओळख. तर आता लवकरच आपल्याला देशात bullet train धावताना पाहायला मिळेल आणि तीही जपानच्या शिंकान्सेन सारखीच स्पीड, स्टाईल आणि सेफ्टीने भरलेली.